महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व गेवराई पत्रकार संघाची कार्यकारिणी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे विभाग वैभव वैभवस्वामी यांच्या आदेशाने विभागीय उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार सुनील पोपळे जिल्हा उपाध्यक्ष सुनील मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली होत आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विभागीय उपाध्यक्ष माननीय सुनील कोपरे साहेब त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आणि प्रमुख पाहुणे म्हणून या जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुनीलजी मुंडे सर यांची प्रमुख उपस्थिती लावलेली आहे त्यांच्या अध्यक्षेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराय तालुक्याची प्रमुख कार्यकारिणी या ठिकाणी निवड होण्याचा होणार आहे तरी मी प्रमुख पावरे यांना विनंती करतो की त्यांनी यावराईच्या कार्यकारिणीची निवड या ठिकाणी सर्वांच्या अनुमतीने करण्यात यावी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या संघाच्या वतीने आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं आणि या नवनिर्वाचित सर्वांचं सर। ठिकाणी जिल्हा आणि महाराष्ट्राच्या या पार्श्वभूमीवर आपण सर्वजण या बैठकीमध्ये सर्व उपस्थित आहात आणि अतिशय सुंदर सुंदरच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी या बैठकीचं आयोजन मान्य ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे मित्र मार्गदर्शक आदरणीय साहेब आणि मान्य सर्व मंचावरील उपस्थित एवढ्या तालुका पत्रकार संघाचे आमचे अध्यक्ष अंकुजी आदकरी आणि या सर्व माध्यमातून या ठिकाणी आमच्या बैठकीचं आयोजन केलं गेलं आणि अतिशय गिरीबारीच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी हे कार्यकर्मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाहीर करत असताना या ठिकाणी एक वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळत असताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ गेवराईच्या वतीने गेवराई तालुका अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी बोपडे साहेबाला विनंती करतो नवीनपणाची इच्छा कोणाची असेल तर तालुका अध्यक्षासाठी आमची ता मुद्दा घेऊन आणि त्यानंतर सर्वांच्या वरिष्ठ म्हणले आमकुद आमकर यांना ठेवायचं तर हे आदरणीय मोकळे साहेबच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला कळेल दरम्यान उपस्थित सर्व पत्रकार चुनाजी मोकळे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष विभागीय उपाध्यक्ष आहेत माननीय कालचे हाकोली अध्यक्ष राजेंद्रजी नाटकर गोदावरीच्या तीरावर

जरी नसले तरी बागवती देशपांडे उपाध्यक्ष मान्य आमच्या सर्वड्याचं भविष्य गुण घ्यामचे वाघमारे रामारी काकडे या राहिले बाबती सुदर्शन देशपांडे ज्ञानेश्वरचे जाधव उर्फ विठ्ठल माऊली म्हणून जातात दे विठलाचे पण असे सगळे प्रकारचे जसं आपल्या महाराष्ट्रात आपण संत जनाबाई तुकाराम महाराज या सर्व चोखा मेळा सर्व संतांनी भागवत धर्माची पताका वाचवली आणि पंढरपुरामध्ये जसं आपण पाहतो की लोकपाली गडकोडाला जन्माची पाय रस्ता होती या संदर्भातून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आषाढी आणि कार्तिकीला पंढरपुरामध्ये भक्ताच्या उत्साहाला अशा प्रकारचं उदाहरण खऱ्या आणि या ठिकाणी या बैठकीच्या निमित्ताने आलं असं म्हणतो वावगं ठरणार नाही आणि म्हणून उपस्थित माननीय सुदर्श देशपांडे ज्ञानेश्वर कृष्णजी जाधव मधुकर जी फुलेसाहेब शिवनाथजी काळे अरविंदजी कुलकर्णी आर के थोरात सचिनजी नाटकर माजी गणेशजी वीर आणि सर्व सदस्य मंडळीचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मनपूर्वक आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि पुढील या निवडीच्या संदर्भामध्ये कार्यकर्णीच्या संदर्भामध्ये मी आमचे मार्गदर्शक मित्र मार्गदर्शक आदरणीय सुनीती बोपडे साहेब यांना मुंबई शाखा शाखाई व जेवराई पत्रकार संघ गेवर या दोन्ही पत्रकार संघाची कार्यकारिणीची निवड आज इथं पार पडली आहे व सर्वांनुमते अध्यक्षपदी दरवर्षीप्रमाणे या वर्षीही माझी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो तसं पाहिलं तर घेवराई पत्रकार संघ गेवरे या पत्रकार संघाचा मी मागील पंधरा वर्षापासून विनिवृत्त तारुका अध्यक्ष म्हणून काम करत असून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा बारा वर्षापासून पदभात मी सांभाळत आहे आणि दरवर्षी निवड ही सर्व वर हा करून म्हणजे डिजिटल पद्धतीने आपल्या पद्धती आप सांगा डिजिटल पद्धतीने घेतली जाते आणि दरवर्षी मी सर्वांना सांगतो जर कुणी इच्छुक असेल तर मला सांगा मी त्याला तालुका अध्यक्ष करतो पण तसं काही जाणून नाही यावर्षी वर्षी ऍक्च्युली माझी इच्छा नव्हती तरीही आमचे मित्र तुळशीराम नागकर मुंडे हे सगळं आमचे जुने मित्र आहेत हे त्यांनी आग्रह केला आणि या वर्षीची ही जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि मी परत पदभार यांच्या सर्वांच्या आग्रहा खातीर स्वीकारलेला आहे तस पाहिलं तर गॅवराई शहरात पत्रकारांना काही अडचण येत या नाही परंतु ग्रामीण भागातील पत्रकारांना पत्रकारिता करताना अनेक अडचणी येतात मी म्हणत नाही की मी धावून जातो हे करतो असं काही नाही परंतु त्यांचा माझ्या जो विश्वास आहे त्या विश्वासाला मी दरवेळेस पात्र ठरलेलो आहे मी त्यांच्या अडतीला खाऊन जातो असं मी म्हणण्यापेक्षा तेही मानतात आणि त्याचाच एक विश्वास एक पावती म्हणून सर्वांच्या वतीने परत एकदा माझी करण्यात आलेली आहे मी माझ्या सर्व पत्रकार संघातील सदस्य पदाधिकारी सर्व टीमचा मनपूर्वक आभारी आहे आणि आज मला जे तुम्ही अध्यक्ष पद दिलं त्याबद्दल मी सर्व पत्रकार संघातील सदस्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो धन्यवाद